मग प्रश्न असा पडतो की ते एकच दिवस वारीला येतात, सासवडपर्यंतही जात नाहीत, घाटातून परत जातात, तर त्यांना वारीचं पुण्य भेटतं का? रामकृष्ण हरी, नमस्कार. Onlyvarkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवापैकी सामाजिक समतेचा दीपस्तंभ म्हणून ओळखले जाणारी पंढरपूरची वारी अर्थात पंढरीची वारी सध्या सुरू आहे. महाराष्ट्रातून, भारतातून आणि एकंदरीत जगभरातून वारकरी असणारे सर्व अनुयायी आळंदी देहूच्या दिशेने पंढरपूरकडे निघालेले आहेत. आणि ज्ञानोबारायांच्या या पालखी सोहळ्यामध्ये आळंदी पंढरपूरच्या या वाटेवर असंख्य वारकऱ्यांना घेऊन आपल्या मराठवाड्यातील, महाराष्ट्रातील एक नामवंत कीर्तनकार, भागवताचार्य प्रेममूर्ती श्री हरिभक्ती परायण सोपान महाराज सानप शास्त्री हे आपल्यासोबत आहेत. मागच्या अनेक वर्षापासनं वारकरी दिंडीमध्ये सोहळ्यामध्ये दोनशे पंचवीस नंबरची दिंडी आदरणीय महाराजांची आहे. आणि या दिंडीचं वेगळेपण असं आहे की बाकीच्या दिंडीमध्ये वारकरी असतात, सर्वसामान्य माणसंही असतात, परंतु आदरणीय दादांच्या दिंडीमध्ये वारकरी संप्रदायाची सेवा करणारी वारकरी संप्रदायातील सर्व दिग्गज अशी कलाकार मंडळी अर्थात वारकरी साधक या दिंडीमध्ये सहभागी असतात. एकंदरीत दिंडी, वारी आणि त्या पाठीमागची भूमिका कडून पंढरपूरकडे निघालेल्या सर्व दिंड्या आज सासवड मुक्कामी येत आहेत. आणि आज सासवड मुक्कामी येत असताना हा पहिलाच मोठा पल्ला अर्थात दिवे घाट, आणि तो दिवे घाट पार करून आज सर्व वारकरी पंढरपूरच्या दिशेने जात असताना सासवड मुक्कामी थांबत असताना दिवे घाटातून येत असताना पुण्यातील असंख्य लोक या एक दिवसीय वारीमध्ये सहभागी होतात. खरं तर सकाळी निघाल्यापासून सर्व वारकऱ्यांचं आणि सर्वांचा असा एक कोल आहे की रविवारची सुट्टी आल्यामुळं बरेच पुणेकर या वारीमध्ये सहभागी होतात. पुणेकर एक दिवस का होईना या वारीमध्ये सहभागी होतात, परंतु या निमित्तानं एक आनंदाची गोष्ट अशी आहे की रविवार असो कुठलाही वार असो, दरवर्षी पुणे ते सासवड या मुक्कामामध्ये दिवे घाटापर्यंत तरी बरेच पुणेकर जे I T क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्वतःचा जॉब करत करत एक दिवस का होईना ती पंढरीची वारी करतात. मग प्रश्न असा पडतो की ते एकच दिवस वारीला येतात, सासवडपर्यंतही जात नाहीत, घाटातून परत जातात, तर त्यांना वारीचं पुण्य भेटतं का? वारीचं पुण्य तर भेटतंच, पण या एक दिवसाची त्यांची एनर्जी जरी शारीरिकदृष्ट्या इथं गेली असेल, जरी त्यांचा खर शारीरिक एनर्जी खर्च झाली असेल, तरी मानसिक एनर्जी, मानसिक बॅटरी इतकी पॉवरफुल घेऊन ते इथून वापस जातात की पुढे गेल्याच्या नंतर त्यांचा पूर्ण शेड्यूल, त्यांचा पूर्ण टाईम टेबल, त्यांचा पूर्ण जॉब, त्यांची कुठलीही शिफ्ट असू द्या, तेवढ्याच आनंदात आणि तेवढ्याच उत्साहात ते करतात. अर्थात वारी जर वेगळ्या पद्धतीनं समजून घ्यायची असेल, वारी जर वेगळ्या पद्धतीनं अनुभवायची असेल तर एक दिवस का होईना स्वतःचा जॉब करत करत एक दिवस का होईना चालणाऱ्या या I T क्षेत्रातल्या आणि टेक्नॉलॉजीच्या जमान्यात जगणाऱ्या सर्वसामान्य अशा माणसांनासुद्धा वारीचा अनुभव आला की आमची वारी ही आनंदाची वारी आहे, ती आनंदाची ठेवण आहे, याचा अभिमान आम्हाला वारकरी असल्यामुळं होतो. रामकृष्ण हरी. हे असं चालणार.